मी सौ jayshree kalvit. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी खुर्द, तालुका यावल, जिल्हा जळगाव या ठिकाणी उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. सर्वप्रथम माझे कवितेतले गुरु आदरणीय हिंगोणकर साहेब यांना वंदन करते. त्याचप्रमाणे आदरणीय पालक सर, या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कवी यांना वंदन करून, खरं म्हणजे बाईवर विनोद करता येतो, बाईवर विनोद करता येतो, पण बाईला विनोद करता येतो हे ज्यांनी जाणलंय तर त्या उत्कर्ष कलाविष्कार संस्थेचे मी मनपूर्वक आभारी आहे, कारण त्यांनी विनोदी कवितांची सुंदर आज फुलबाज्या आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत.
आणि फक्त त्याच कविता आहे हो आणि.
तर मगाशी असंच बसलो होतो कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी आणि सर बोलले की व्हॉट्सॲपनी कसा माणसावर परिणाम केलाय, तर मी सुद्धा या ठिकाणी तेच व्यक्त करणार आहे. व्हॉट्सॲपचे जे परिणाम आहेत आपल्यावर झालेले ते या ठिकाणी सादर करणार आहे आणि शीर्षक आहे व्हॉट्सॲपचे मनाचे श्लोक. सकाळी सकाळी पापण्या मी उघडता, सकाळी सकाळी पापण्या मी उघडता, मला आठवे फोन माझा नियंता, अति प्रेम भारे त्यास जवळी मी घेते, अति प्रेम भारे त्यास जवळी मी घेते, व्हॉट्सॲप माझे मला बोलविते, शुभ संदेश येती मला सुख वाटे, मला मीच अगदी महत्वाची वाटे, मला मीच अगदी महत्वाची वाटे, चहा ठेवूनी गॅसवर उकळण्यास, चहा ठेवूनी गॅसवर उकळण्यास, मीही पाठविते संदेश प्रियजनास, चहा घेत असता वर्तमान पत्र येते, चहा घेत असता वर्तमान पत्र येते, तशीच्या तशी घडी रद्दीत जाते, अंगुलीस माझ्या व्यायाम होतो, अंगुलीस व्यायाम करायला कोणी जात नाही आता, अंगुलीस माझ्या व्यायाम होतो, असा रोजचा योग बोटावरी पूर्ण होतो, चतुर्थी गणेशाची परिशुभेच्छा मजला, चतुर्थी गणेशाची परिशुभेच्छा मजला, वाढदिवस माझा शुभेच्छांनीच सजला, कुणी होतसे बिचारा स्वर्गवासी, कुणी होतसे बिचारा स्वर्गवासी, समूहावर गर्दी स्मशानात चार टोपी, महान गर्दी स्मशानात चार डोकी, कुणी पाठवी रोज चिंतनीय काही. बघा व्हॉट्सअपवर कसे नमुने असतात आपल्या ग्रुपवरती. कुणी पाठवी रोज चिंतनीय काही, कुणी पाठवी आरोग्य संदेश काही. काव्य समूह ऐसे ओसंडून वाहतात, एकही पाहत नाही आपण त्यातलं. काव्य समूह ऐसे ओसंडून वाहतात, यमकांची शकले शब्द वेदना साहतात, यमकांची शकले शब्द वेदना साहतात. कुणी तत्ववादी समूहावरी वसती, कुणी तत्ववादी समूहावरी वसती, कुणी रडके चिडके शीघ्र कोपी, कुणी रडके चिडके शीघ्र कोपी. जितके सदस्य तितके थे तितक्या वसाहती, जितके सदस्य येथे तितक्या वसाहती. वरवरी प्रेम सारे आतुनी पोकळ नाती. व्हॉट्सॲप असे वेळ पैसा नासविते, व्हॉट्सॲप असे वेळ पैसा नासविते, स्वतःच्या तालावरी मला नाचविते. व्यसन हे असे झोप हराम होई, कुणी झोप रात्री बाराला पर्यंत सगळे जागे असतात. व्यसन असे झोप हराम होई, मला सर्व कळते परिवळत मुळी नाही, मला सर्व कळते परिवळत मुळी नाही. धन्यवाद. नमस्कार, मी सौ jayshree kalvit. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी खुर्द, तालुका यावल, जिल्हा जळगाव या ठिकाणी प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. कविता हा माझा छंद आहे आणि उत्कर्ष कलाविष्कार भुसावळ यांच्या वतीने आज दिवाळीनिमित्त फुलबाज्या हा अतिशय सुंदर असा हास्य कवितांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता ताप्ती स्कूल भुसावळ येथे. आणि अतिशय आनंद होत आहे की या कार्यक्रमात मला सहभागी होता आलं, या ठिकाणी माझी कविता सादर करता आली. मी जसं मगाशी सादरीकरण करताना म्हटलं की बायकांवर विनोद करता येतो पण बायकांना विनोद करता येतो हे या उत्कर्ष कलाविष्कारनी आम्हाला पुढे आणून सिद्ध केलं आणि त्याबद्दल मी उत्कर्ष कलाविष्कारची खूप खूप आभारी आहे. आणि असेच नवनवीन कार्यक्रम या भुसावळ नगरीत त्यांनी सुरू ठेवावेत. त्यांच्या पुढील कार्याकरता माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.